जय हिंद मित्रांनो, स्वराज्य करिअर अकॅडमी टिटवाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आपण या ठिकाणी मराठी व्याकरणचं चालू केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुरुवात करतोय टॉपिक आपण वर्णमाला. तुम्ही जर आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा जाऊन तो बघा, कारण त्याच्या पुढचा जो आहे तो भाग आपण आज बघणार आहोत. ठीक आहे, कारण पहिला लेक्चर बघितला तरच तुम्हाला लेक दुसरा लेक्चर समजणार आहे. आता मध्ये मध्ये असेच पार्ट वाढत जाणार, त्यामुळे प्रत्येक पार्ट तुम्हाला बघणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण सुरू करतोय वर्णमाला. तर वर्णमाला बघत असताना या ठिकाणी आपण सुरुवात केली वर्णांपासून. वर्णमाला म्हणजे काय, तर थोडक्यात तुम्हाला रिवाईज करून देतो. आपल्या मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. असे एकूण सगळे जे वर्ण आहेत ते एकत्रितरित्या करून काय केले तर वर्णमाला आपली तयार झालेली आहे. ठीक आहे, तर आपण वर्णमालेत एकूण वर्णांची संख्या किती आहे ते सगळं आपल्याला बघायचं आहे हळूहळू. तर मी आता आपण लिहूनच दाखवतो तुम्हाला. एकूण वर्णांची संख्या, एकूण वर्णांची संख्या. तर बघा, वर्णमालेमध्ये एकूण वर्णांची संख्या किती आहे तर बावन्न, बरोबर. मग त्याच्यामध्ये आपण काल बघितले स्वर. काय बघितले? स्वर. तर स्वर किती आहेत बघा, तर स्वर आहेत आपले, स्वर आहेत एकूण चौदा. अ पासून अ पासून तर औ पर्यंत, बरोबर. स्वर आहेत किती तर चौदा. तर ते पण रिवाइज करून सांगतो तुम्हाला. स्वर म्हणजे काय, तर ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा मुखातील कोणत्याही भागाला स्पर्श होत नाही त्या वर्णांना आपण स्वर म्हणतो. आता वर्णांविषयी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती दिली. त्याच्यानंतर पुढचे कोण आहेत तर तर मग आहेत स्वरादी. स्वरादी किती आहेत तर स्वरादी आहेत दोन. स्वरादी किती आहेत तर स्वरादी आहेत दोन. तर आता नवीन नियमानुसार ते फक्त चिन्हामध्ये लिहायचेत. हा आपला अनुस्वार आणि हे जे दोन टिंब आहेत यांना आपण बोलतो विसर्ग. हे इथपर्यंत बघितले आपण. आता याच्यानंतर तुम्हाला पूर्ण बावनची टोटल लावायचे, बरोबर. मग त्याकरता आता बघा स्वर किती झाले, स्वर झाले चौदा आणि स्वरादी झाले दोन. तर आता याच्यानंतर आज आपण बघणार आहेत तर व्यंजन. काय बघणार आहेत? व्यंजन. बरं, मग आता एकूण व्यंजन किती, तर एकूण व्यंजन आहेत आपल्याकडे चौदा, सॉरी चौतीस. एकूण व्यंजनाची संख्या आहे तुमची चौतीस. तर कुठून, तर क पासून क पासून ळ पर्यंत जेवढे आहेत ते आपले येतात व्यंजनांमध्ये. तर त्याविषयीच आपण आज पूर्ण माहिती बघणार आहोत व्यंजनांविषयी. बघा, पहिल्यांदा आपण काय करणार तर व्यंजन बघू.
क ख ग घ आणि हा वाङ्मयाचा ग. या ठिकाणी हा जो बघतोय आपण याच्यामध्ये यांचे पाय मोडून लिहावे लागतात, क ख ग घ आणि हा वाङ्मयाचा ग, बरोबर. त्याच्यानंतर पुढचं आहे च छ ज झ आणि हा आता तुम्ही बोलायला याला त्र, पण आता हा त्र नाही मित्रांनो, याला म्हटलं जातंय चंचलचा न. याचा उच्चार काय होतोय? चंचलचा न. हे मुळात अनुनासिक आहे बघा. तर हे असं का लिहिलं जातंय, तर सुरुवातीला जर त्र म्हणलं तर हे जोडाक्षर आहे, बरोबर. हे काय तर जोडाक्षर आहे. तर त त्र लिहिताना तुम्ही असं लिहायला पाहिजे खरं तर, हा त आहे त्याच्यामध्ये तुमचा र असा आला पाहिजे, बरोबर. पण कालांतराने काय झालं, याच्यामध्ये अजून नवीन नवीन शोध लावायला लागले. कोणी म्हणले असं नको लिहायला, नवीनच फॅशन करू बाबा, एक फांगडीवरती एक खालती, असं लिहून टाकलं त्याला. ठीक आहे. अजूनही काही ना वाटलं का नाही नाही याला आपण जरा वेगळंच करू, मग त्यांनी त्याला वेगळंच बनवून टाकलं एकदम. मग त्यांनी काय केलं, त्याला कला गोल आणि दिला लावून इकडं असं. ठीक आहे. पण त्र जर म्हणलं तर मग ते जोडाक्षर आहे आणि जोडाक्षर हे वर्णमालेमध्ये येत नाही. पण याला म्हटलं आता चंचलचा न, तो लिहायचा कसा हे पण दाखवतो तुम्हाला. बघा हे असं लिहिलं जातं चंचल. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल हे तर झालं चत्रचल, पण बाबा ते चत्रचल नाही आहे, त्याला काय म्हणायचंय तर चंचलच म्हणायचंय. ठीक आहे. आता प्रत्येक अक्षरांची ओळख करून देतोय तुम्हाला. या ठिकाणी नंतर ट ठ ड ढ न, बरोबर. ट ठ ड ढ न. आता तुम्ही जर बोलाल हा न, तर मग याला म्हणतात न बाणाचा, बरोबर का. तो आहे न बाणाचा. लहानपणात आपल्याला ते समजण्यासाठी अगदी चित्र जे आपल्याला कळतील समजतील अशा पद्धतीचे चित्र तुम्हाला दाखवून त्यांची ओळख करून दिलेली आहे. आता न म्हणजे काय करणार, बाणच माहीत नाही, धनुष्य मोडले पण बाण माहीत नाही अजून, मग यांचा विषय अवघड राव. ठीक आहे. तर मग हा असतो न बाणाचा, बरोबर. त्याच्यानंतर पुढची लाईन बघू आपण, त थ द ध न. आता हा न आला इथे, बरोबर? त थ द ध न. आता या नला काय बोलाल तर हा न नळाचा, बरोबर का? नळाचाच ना का नानाचा? तर नानाचा पण येईल तुझ्या, ठीक आहे. त थ द ध न. आता पुढचं बघू आपण काय आहे. तर पुढचे व्यंजन आहेत आता प फ ब भ म, बरोबर? आता हे व्यंजन जे आहे याच्यामध्ये शेवटी काय आलं रे तर आलं म. आता म कोणाचा तर तुम्ही म्हणाल मगरीचा, बरोबर? मग मामाचा नाही का? तर मामाचं पण आहे, मामीचा पण होईल. मामीला राग नको यायला, परत मामी रुसून बसायची आहे का नाही? पण इथं आपण काय बघतोय तर व्यंजन बघतोय. काय आलं? प फ ब भ म. पण आता हे जे आलेत क च ट त प यांचा एक गट आहे मित्रांनो, आणि या गटाला बोलतात स्पर्श व्यंजने. काय बोलतो आपण तर यांना बोलतो आपण, या पूर्ण गटाला काय बोलतो तर स्पर्श, स्पर्श व्यंजने. मोजून घ्या. आणि स्पर्श व्यंजनांमध्ये किती संख्या किती यांची तर पंचवीस येतात. किती बघा इथे काय क च ट त प. लक्षात राहत नसेल तर याची पण आपल्याकडे ट्रिक आहे, कचाट्यात पाय. काय? कचाट्यात पाय म्हणजेच क च ट त प हे झाले तुमचे स्पर्श व्यंजने. एकूण संख्या विचारली तर किती तर पंचवीस. चौतीस व्यंजनापैकी पंचवीस गेले बघा आता इथे निघून, ठीक आहे. उरलेले परत बघायचे आता आपल्याला. बघा आता पुढचे मी इकडे लिहितोय, पुढचे आले आता य र ल व आणि श, ठीक आहे. त्याच्यानंतर श स ह आणि ळ आले का बरोबर सगळे? आता एकदा मोजून बघायचेत आपल्याला, चौतीस होतात का बरोबर का चुकला आपला एखादा, ठीक आहे. एकूण व्यंजनांची संख्या किती सांगितली आपण तर एकूण व्यंजन आहेत तुमचे चौतीस. एकूण व्यंजने आहेत किती तर चौतीस. त्याच्यामध्ये पहिले तुमच्या आलाय जो पंचवीसचा गट आहे त्याला म्हटलं जाते स्पर्श व्यंजने. तर मोजू एकदा हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीस आले बरोबर. हे चौतीसच्या चौतीसच आले पाहिजे. तुम्ही जर क्ष आणि ज्ञचा विचार करत असाल तर ते छत्तीस होत नाहीत भाऊ. तुला जर व्यंजन बघायचे तर व्यंजन किती पाहिजेत तर चौतीसच पाहिजेत. त्यांचा वेगळा दिलाय त्यांना मान, ठीक आहे. तर लक्ष दे इकडे. आता या ठिकाणी हे बघा य र ल व श, आता यांचे पण वेगवेगळे भाग पाडायला भेटतील तुला. हा झाला तुझा स्पर्श व्यंजनांचा गट, हा झाला स्पर्श व्यंजनाचा गट. त्याच्यामध्ये बघ आता इथून जो आहे य र ल व यांना वेगळं लावे, यांना म्हणतात अर्धस्वर. यांना काय म्हणतात तर यांना म्हणतात अर्धस्वर, आहे का नाही. बरं, त्यांना अर्धस्वर का म्हणतात हे पण सांगतो. तर यांचा उच्चार पूर्ण स्वरासारखा होत नाही, बरोबर. यांचा उच्चार पूर्ण स्वरांसारखा होत नाही. यांना दुसरं नाव आहे अंतस्थ. काय बोलतात यांना? अंतस्थ. यांना बोलतात अंतस्थ. त्याच्यानंतर पुढचं आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतोय श, श स स, हे जे आहेत हे तीन जे आहेत यांना बोलतात उष्मे, यांना बोलतात उष्मे. याचं दुसरं नाव आहे घर्षक. हे का म्हणतात असं हे पण आपण बघणार आहेत, सविस्तर बघणार आहेत सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर इथं दिसतोय का तुम्हाला जो हा ह, हा जो एक ह आहे याला म्हटलं जातंय महाप्राण. याला काय म्हणतात? याला म्हणतात महाप्राण. याला महाप्राण का म्हणतात हे पण बघू आपण. त्याच्यानंतर जो इकडे राहिलाय हा एक ठोंब्या दिसतंय का, तो आहे ळ, आणि याला म्हणतात स्वतंत्र. काय म्हणतात याला? याला म्हणतात स्वतंत्र. आता इकडे लक्ष द्या बघा, आपण जे काय व्यंजन बघत होतो त्याचे आपण भाग किती पाडले ते बघू आपण. पहिला भाग पाडला आपण, पहिला भाग पाडला आपण स्पर्श व्यंजने. आता स्पर्श व्यंजने पहिला भाग लक्ष द्या. त्याच्यानंतर हे बघितले आपण काय, दुसरा भाग आहे आपला, यांना म्हणलं आपण अर्धस्वर किंवा अंतस्थ, ठीक आहे, यांना बोललो अर्धस्वर. त्याच्यानंतर तिसरा बघितलं आपण काय, तर हे उष्मे किंवा यांनाच म्हणतात घर्षक, बरोबर. त्याच्यानंतर चौथा पाहिला आपण महाप्राण, हा झाला तुझा महाप्राण. आणि त्याच्यानंतर इथं जो आहे त्याला म्हणतात स्वतंत्र, हा झाला पाचवा. म्हणजे तुझे जे चौतीस व्यंजन आहेत, चौतीस व्यंजनाचे भाग किती पाडले आपण भाऊ, तर पाच भाग पाडले. बघ आता इकडं हा जो तुझा महाप्राण आहे तो आहे एकच आहे, होय बरोबर. मग आता ही जी नावं दिलीत सगळे आपण, ही का दिली याच्या मागची कारणं समजून घेऊ ना, आहे का नाही. ते माहीत पाहिजे तुला का हे अंतस्थ किंवा स्पर्श किंवा महाप्राण किंवा स्वतंत्र किंवा द्रविडियन. हा जो स्वतंत्र आहे यालाच काय दुसरं नाव आहे, द्रविडियन.
याला द्रविडियन सुद्धा म्हटलं जाते. ठीक आहे, तर बघू आपण ही स्पर्श व्यंजन आहेत, यांचा उच्चार करताना जी काय फुफ्फुसातली हवा आहे ती तुझ्या जिभेला आणि दातांना स्पर्श करून येते. कशी येते? स्पर्श करून, म्हणून त्यांना काय बोलतो आपण, तर यांना म्हटलं जाते स्पर्श व्यंजन. त्याच्यानंतर आपण बघितलं काय दुसरं, तर अर्धस्वर ई उ रु लु यांच्याप्रमाणे याचे उच्चार होतात अनुक्रमे. कुठले? ई उ रु आणि लु यांच्याप्रमाणे यांचे उच्चार होतात, म्हणून यांना काय म्हटलं जाते तर अर्धस्वर, बरोबर. आणि यांना अंतस्थ पण म्हटलं जाते का, ते यांना वर्णमालेत मध्ये स्थान देण्यात आलेले आहे का नाही. प्रत्येकाची जागा एक काय केलेली, फिक्स केलेली. त्याच्यानंतर तुला सांगितलं कुठला, तर उष्मे, उष्मे किंवा घर्षक दोघांचा अर्थ एकच आहे. आता उष्मे कोण कोण आहेत, तर शहामृगाचा श, बरोबर, सगळ्यांची नावं आपल्याला दिलेले आहेत, पहिली दुसरीला होतं तेव्हाच आम्हाला ऐकलेले आहेत. शहामृगाचा श, षटकोनाचा श आणि सशाचा स, बरोबर. लगेच आपल्याला दिसून येते का ती प्रतिमाच उभी राहते बाबा, ससा लगेच दिसतो आपल्याला, बरोबर. मग त्यांना उष्मेच का म्हणतात, तर याच्यामध्ये काय माहिती आहे का, यांचा उच्चार करताना यांचा उच्चार करताना ज्यावेळेस आपण स बोलतो किंवा श बोलतो त्यावेळेस फुफ्फुसातली हवा ही जोराने बाहेर फेकली जाते आणि त्याचं घर्षण त्याचं घर्षण जीभ आणि दात यांच्याबरोबर होते, बरोबर. त्यामुळे काय होते, एक प्रकारची उष्णता निर्माण होते आणि म्हणून त्यांना काय बोलतो आपण, उष्मे बोलतो किंवा घर्षक बोलतो. त्याच्यानंतर राहिला आपला कुठला, तर स्वतंत्र. तर ळ हा स्वतंत्र आहे, तो तुम्हाला संस्कृतमध्ये बघायला भेटणार नाही. आता हा आल्याच्या नंतर जे काय होते आपले व्याकरणकार, त्यांनी पूर्ण संशोधन केल्याच्या नंतर त्यांना कळलं की हा ळ या पूर्ण वर्णमालेमध्ये कोणाशीही जुळवून घेत नाही, याचं साम्य कोणाशीही आढळत नाही. मग काय करायचं, तर याला वर्णमालेमध्ये मग त्यांनी स्वतंत्र स्थान देऊन टाकलं. कसं दिलं? स्वतंत्र स्थान, वेगळं काढलं भाऊला, ठीक आहे, स्वतंत्र स्थान दिलं. मग यालाच काय म्हटलं जातंय, तर याला द्रविडियन म्हटलं जातंय, बरोबर ना. तर अजूनही द्रविडियन आहेत, तर कुठले आहेत ते, तर बघा आता पूर्ण जे आहेत ते तुला दाखवून देतो. या ठिकाणी ट ठ ड ढ न, ठीक आहे, ट ठ ड ढ न आणि अजून काय येणार तुझा ल आणि ळ. हे जेवढे आहेत का, हे जेवढे आहेत हे एवढेच्या एवढे यांना काय म्हटलं जातंय, तर यांना म्हटलं जातंय द्रविडियन.
यांना म्हटलं जातंय द्रविडियन. हे पण तुला लक्षात ठेवायचं आहे, अजूनपर्यंत कधी विचारण्यात आलेलं नाही, पण आलं तर तुझी एक्स्ट्रा तयारी असावी, बरोबर? म्हणून हे तुला एक्स्ट्रा नॉलेज येतो या ठिकाणी. बघ या ठिकाणी ट ठ ढ ढ न ल आणि ळ हे सुद्धा द्रविडियनच वर्ण मानले जातात. अजूनपर्यंत आपण हेच बघत होतो काय, ळ हा स्वतंत्र किंवा द्रविडियन, असं तुम्हाला एकत्र ऑप्शन येणार नाही. एकतर तुला काय येईल, एकतर स्वतंत्र म्हणून ऑप्शन येईल, नाहीतर मग द्रविडियन म्हणून येईल. अजूनपर्यंत तर स्वतंत्र हाच विचारण्यात आलेला आहे, पण असे दोन्ही जर आले तर तुला तो मार्क मिळूनच जाणार आहे, ठीक आहे. पण त्याच्याबरोबर जे इतर आहेत हे पण तुला माहीत पाहिजेत. मग कुठले आहेत ते? ट ठ ड ढ आणि न, बरोबर झाले. आता हे स्वतंत्र झाले, द्रविडियन यांची पण ओळख झाली तुला. आता त्याच्यानंतर बघायचं उरलाय तो आपल्याला ह. आता ह म्हणजे काय, तर या ठिकाणी याला बोलतात महाप्राण. महाप्राण याचा अर्थ बघा, आता प्रत्येक शब्दामध्ये त्याचा अर्थ काय असतो, दडलेला असतो, बरोबर ना. मग आता महा म्हणजे मोठा आणि प्राण म्हणजे वायू, बरोबर. तर याचा उच्चार करताना मोठ्या प्रमाणात वायू काय केला जातो, सोडला जातो. तुम्ही श्वास घ्या, मोठा घ्या आणि बोला ह. जेवढा श्वास घेतलाय तेवढाच्या तेवढा श्वास आपल्याला सोडावा लागतो. जेवढा मोठा श्वास घेतो आपण तेवढा मोठा श्वास काय करतो आपण, सोडून टाकतो. आणि म्हणून आणि म्हणून त्याला काय बोलतात, तर म्हणून त्याला काय बोलतात, महाप्राण, बरोबर. आता बेसिकली तुम्हाला सगळ्यांची ओळख झाली, व्यंजनं तुम्हाला दाखवली, एकूण व्यंजनं किती दाखवली तर चौतीस दाखवली, बरोबर. पूर्ण मुद्दा आणि मुद्दा तुमचा क्लिअर होणार आहे, फक्त तुम्ही टिकून राहणे गरजेचं आहे, ठीक आहे. मध्ये तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, सोडू नका मधूनच. जोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत बघत नाही, शेवटपर्यंत येत नाही, तोपर्यंत तुम्हाला काही कळणार नाही. चला तर बघा, पूर्ण आपण या ठिकाणी जे काय होते आपल्या वर्णमाला टॉपिकमधला तुमचं जे काय व्यंजन आहेत, व्यंजनं बघितली. बघा व्यंजनं कुठली आहेत, तर क ख ग घ याला म्हटलं जाते वाङ्मयाचा ग. काय म्हणतो आपण, वाङ्मयाचा ग. त्याच्यानंतर च छ ज झ, इथं बोलता तुम्ही आपण सवयीप्रमाणे बोलतो त्र, पण तो त्र न बोलता त्याला काय बोलतो आपण, तर तो चंचलचा न आहे. काय, चंचलचा न. त्याच्यानंतर ट ठ ड ढ न. आता न हा न आहे बाणाचा, आणि तुम्हाला कन्फ्युजन होणार आता बाणाचा कुठला आणि नळाचा कुठला, बरोबर. मग याच्यासाठी पण आहे आपल्याकडे, तुम्हाला बोलायचं आहे बाण. बघा जीभ कुठे जाऊन थांबते, तर जीभ एक विशिष्ट जागी जाऊन थांबते. ज्यानंतर मग आपण बाण, त्यावेळेस जीभ आपली वरती जाऊन थांबते दातांच्या इथे, आणि त्याच्यानंतर बोलतो आपण नळ, त्यावेळेस जीभ जरा पुढे जाते. उच्चार करून बघा, बाण नळ, बाण नळ. मग याच्यामध्ये तुम्हाला याच्यामधला फरक कळून येईल, हा न बाणाचा कुठला आणि नळाचा कुठला. तुझी जर जीभ सगळीकडे सारखीच धावत असेल तर मग तुला जरा याचंच निरीक्षण करावं लागणार आहे, तुझ्या पुढे दुसरा ऑप्शन नाही, बरोबर. मग बघ त्याच्यानंतर त थ द ध न प फ ब भ म. आता हे आहेत सगळे तुझे स्पर्श व्यंजन आहेत, सगळे काय स्पर्श व्यंजने आहेत. त्याच्यानंतर बघितले आपण अर्धस्वर, त्याच्यानंतर बघितले तुझी उष्मे, यालाच म्हणतात घर्षक, हा झाला स्वतंत्र. त्याच्यानंतर एक आहे ह, याला बोलतो आपण महाप्राण. आता दोन राहिले कुठले, तर विशेष संयुक्त व्यंजने. किती राहिले? दोनच. आता तुला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर दोन मिनिटासाठी तू घेऊन टाक स्क्रीनशॉट. ठीक आहे, झाला असेल तुझा स्क्रीनशॉट काढून तर मी आता पुसून टाकतोय सगळं.
बबिया काहीतरी वाक्य नाही कर ना.
तर इथं व्यंजन होती किती, तर चौतीस. आता आता आपल्याला बघायचे काय, तर राहिलेले दोन काय विशेष संयुक्त व्यंजन आहे. बघा आता विशेष संयुक्त व्यंजने म्हणजे काय, तर ते पण समजून घेऊ आपण. ते कुठले आहेत रे, तर दोन आहेत ते. पहिला आपण घेतो काय, क्ष, क्ष बरोबर, आणि दुसरा घेतो आपण ज्ञ. बघा यांचा फरक समजून घ्या. हे क्ष आणि ज्ञ जर पाय मोडलेले नसतील, काय पाय मोडलेले नसतील तर ते काय असतात, तर त्यावेळेस ते जोडाक्षर असतात. पण ज्यावेळेस यांचे पाय मोडून लिहिले जातात त्यावेळेस आणि त्यावेळेसच यांना काय म्हटलं जातंय, तर विशेष संयुक्त व्यंजन असे म्हणतात. मग यांची शिफारस कोणी केली, तर यांची शिफारस यांची शिफारस म पा सबनीस यांची शिफारस म पा सबनीस यांनी केलेली आहे, बरोबर. तर मग हे आता आपले तुमचे काय, तर विशेष संयुक्त व्यंजने किती आहेत, तर मग दोन, विशेष संयुक्त व्यंजने दोन, बरोबर. पण यांचे जर फोड करायची झाली तर याचे होते क आणि श, बरोबर, आणि याचे होते द न य, बरोबर. या अशा प्रकारे यांची फोड पण केली जाते आणि यांना म्हटलं जाते काय, तर विशेष संयुक्त व्यंजने. का, तर हे पाय मोडून लिहितात म्हणून. यांचे जर पाय मोडले नाही तर यांना काय म्हणतात, तर यांना त्यावेळेस म्हटलं जातात जोडाक्षरे. इथपर्यंत तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पूर्ण तुम्ही वर्णमाला शिकत असताना या ठिकाणी तुम्हाला चौतीसच्या चौतीस व्यंजनांविषयी माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक मुद्दा आणि मुद्दा स्पष्ट करून सांगितलं आहे. तर बघा लक्ष असू द्या, सगळं रिवाईज करत जा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. बघा, तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक छोटीशी मिस्टेक ठेवलेली आहे. जर तुम्ही खरोखर अभ्यास करताय तर ती मिस्टेक तुमच्या लक्षातमध्ये यायला पाहिजे आणि ती जर तुमच्या लक्षात आली तर तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगायचं आहे की या व्हिडिओमध्ये मास्तर तुम्ही हे हे चुकीचं आमच्या पुढं मांडलेलं आहे आणि हे तुम्हाला शोधायचं आहे आणि ते मला नक्की सांगाल. ठीक आहे, तर असाच एक व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा भेटू आपण. तोपर्यंत जेवढ्यापर्यंत तुम्हाला होईल तोपर्यंत तुम्ही काय करा, मित्रांना तुमच्या शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून मला पण कळेल काय चाललंय काय नाही. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे ते तुम्ही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जे जे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला रेग्युलर पाहायला मिळतील आणि त्याच्यातून तुम्हाला नॉलेज वाढत जाईल. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू आणखी नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.